नमस्कार, पाहूयात महत्वाची बातमी. पारे गावात रंगणार भक्ती आणि सेवेचा संगम, स्वच्छता अभियान व भव्य निरंकारी सत्संग सोहळ्याचं आयोजन. सांगोला तालुक्यातील पारे येथील सामाजिक बांधिलकी आणि अध्यात्माची सांगड घालत दरवर्षीप्रमाणे यंदाही संत निरंकारी मंडळ आणि ग्रामपंचायत पारे यांच्या संयुक्त विद्यमानाने विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. यामध्ये रविवार दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी स्वच्छता अभियान आणि मंगळवार दिनांक सतरा फेब्रुवारीला भव्य वार्षिक निरंकारी सत्संग सोहळा संपन्न होणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे. पारे येथील सत्संग ब्रँच हंगिरगे सेवादल युनिट नंबर वीस सदुसष्ट आणि समस्त ग्रामस्थांच्या आयोजनातून पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी दहा ते दुपारी एक या वेळेत गाव परिसरात स्वच्छता आणि अभियान राबवले जाणार आहे. स्वच्छता हीच सेवा या मंत्राचा अवलंब करत संपूर्ण गाव परिसर स्वच्छ केला जाणार असून यामध्ये सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले. स्वच्छता अभियानानंतर सतरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी मंगळवार रोजी सायंकाळी साडेसहा ते साडेनऊ या वेळेत श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे वार्षिक निरंकारी सत्संग सोहळा आयोजित करण्यात आलाय. या सोहळ्यामध्ये मानवता, प्रेम आणि विश्वबंधुत्वाचा संदेश दिला जाणार आहे. ईश्वराची यथार्थ ओळख ब्रह्मज्ञान करू घेऊ इच्छिणाऱ्या जिज्ञासूंसाठी आयोजकांमार्फत विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. सत्संगामध्ये निरंकारी महापुरुषांचे अनमोल विचार ऐकण्याची संधी मिळणार आहे. सत्संग सोहळ्याची सांगता झाल्यानंतर उपस्थित सर्व भाविकांसाठी प्रसादी लंगरची चोख व्यवस्था करण्यात आली आहे. सत्संग पारे ब्रँच हंगिरगे सेक्टर सांगोला व झोन सोलापूर यांच्या वतीने या मानवतेच्या यत्नात सहभागी होण्याचे आग्रहाचे निमंत्रण देण्यात आले आहे. पारे व परिसरातील सर्व भाविकांनी आणि नागरिकांनी आपल्या सहकुटुंब व सहपरिवार या आध्यात्मिक कार्यक्रमास उपस्थित राहावे असे आवाहन आयोजक व ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले आहे. धन्यवाद. पाहत रहा C B S News Marathi.